Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवसेना ठाकरे गटाने आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी राजीनामा द्यावे अशी मागणी केली. राज्यातील शासकीय रुग्णालयात झालेल्या मृत्यू तांडवास आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे जबाबदार असून निष्क्रिय आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आली. जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, शहर प्रमुख विष्णू कारमपुरी, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी युवती सेनेच्या रेखा अडकी, विठ्ठल कुऱ्हाडकर, सुरेश शिंदे, संभाजी कोडगे, गुरुनाथ कोळी यांच्यासह अधिकजण उपस्थित होते.
गेले आठ दिवसापासून महाराष्ट्राची आरोग्यसेवा पूर्ण ढासळलेली आहे. शासकीय रुग्णालय जे आहे ते नांदेडमध्ये तेहतीस लहान मोठा लहान मुलाचा मृत्यू झाला आहे. आठवड्यामध्ये महाराष्ट्रात ठाण्यासह जिथं मुख्यमंत्र्याचा मतदारसंघ म्हटला जातो तिथलं तिथून सह शंभर जण हे मृत झालेले आहेत, शेकडो जण अत्यवस्थ आहेत. अशी परिस्थिती आरोग्य खात्याची असताना तानाजी सावंत नामक प्राण्याने तिथं भेटसुद्धा दिलेली नाही, हे जनतेचं दुर्दैव आहे. डॉक्टर तानाजी सावंत म्हणणार यांनी तातडीने राजीनामा द्यावा. आज सोलापूर छत्रपती रुग्णालयाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. दोन हजार औषधापैकी सतराशे औषध तिथं नाही आहेत, अशी परिस्थिती सोलापूरची आहे. तानाजी सावंत आरोग्य शिबिर घेतात आणि शासकीय यंत्रणेचा गैरवापर करतात. आम्ही त्यांना आव्हान करू इच्छितो की महाराष्ट्रात एवढे मृत आहेत, एवढे अत्यवस्थ आहेत, तर हे सगळी जर हे जर बदलायचं असेल तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी तातडीने राजीनामा देणं गरजेचं आहे आणि एक कार्यक्षम मंत्री तिथं येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तानाजी सावंत आरोग्यमंत्री, आरोग्यमंत्री.
हाय हाय खाली खाली जा आम्ही.